पोलीस मित्र असोसिएशनचे दिलीप कदम आरोग्यदूत म्हणून धावले आणि जखमींना तातडीने उपचारासाठी केले दाखल. आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास यड्राव फाटा येथे कौशल्य हरिलाल गौड, राहणार यड्राव फाटा, पेट्रोल पंपाच्या साईडला हा युवक टू व्हीलर गाडीने भरधाव वेगाने जात असताना हॉटेल नाजुकामध्ये कामाला असलेले कर्मचारी पांडुरंग गजानन पिळणकर हे रस्त्यावरून जाताना जोराची धडक दिली. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले. यावेळी तेथे उपस्थित असलेले पोलीस मित्र असोसिएशनचे जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप कदम यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ एकशे आठ या रुग्णवाहिकेला संपर्क साधून जखमींना उपचारासाठी I G M शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्यामुळे जखमींवर वेळेवर उपचार सुरू झाले. आरोग्य विभाग व नागरिकांमधून कौतुक केले जात आहे. Police of India news मीडियासाठी कॅमेरामन दिलीप कदमसह जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.